Chhagan Bhujbal यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्या. भुजबळ यांना मंत्रिमंडळातून हाकला. छगन भुजबळांना विरोध करू नका म्हणून सांगा, असं शिवसेनेतील आमदार, मंत्री, विरोधी पक्षातील आमदार आणि सकल मराठा समाज मागील काही दिवसांपासून याची मागणी करत आहे. मराठा आरक्षणाला विरोध करत भुजबळांनी आपल्या सरकारविरोधात दंड ठोपटलेत. आपल्या सरकारविरोधात ते सभा घेऊन जाहीरपणे इशारा देत आहेत. त्यातही भुजबळ यांच्या भूमिकेला पक्षाचा पाठिंबा नाही असे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केले. त्यामुळे पक्षाच्या विरोधात जाऊन भुजबळ मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत असा संदेश राज्यभर गेलाय. भुजबळ दिल्लीच्या राजकारणात जाणार का? त्याचवेळी ओबीसी समाजातून मात्र भुजबळांना डोक्यावर घेतलं जाते. पक्षाच्या विरोधात जाऊन भुजबळ आपल्यासाठी लढत आहेत, टीका होऊन विरोध सहन करून ते आरक्षणासाठी धडपडत आहेत असा संदेश ओबीसी समाजात गेलाय. भुजबळ यांनीही मी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आरक्षणाच्या लढाईत उतरलोय, पण राजीनामा कधी स्वीकारायचा हे मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे असं सांगितलं. त्यातून आपल्यासाठी मंत्रिपद नाही तर ओबीसी समाज महत्त्वाचा आहे असं सांगत भुजबळांनी ओबीसी समाजाचा विश्वास संपादन केलाय. याच भूमिकेनंतर आता भुजबळांना राज्यसभेवर पाठवा, महाराष्ट्राच्या राजकारणातून त्यांना केंद्रात पाठवा अशी मागणी दबक्या आवाजात जोर धरू लागली. भुजबळ ही राष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी उत्सुक आहेत, पण भुजबळांना राष्ट्रीय राजकारणात का पाठवायचं, भुजबळांना मोठं करायचं का, असा पेच अजित पवार यांच्या समोर असल्याचं बोललं जाते. यामागची नेमकी कारणं काय आहेत पाहूया या व्हिडिओमधून. अजित पवार यांच्यासमोर सर्वात मोठा पेच. राज्यसभेच्या आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमधून राज्यसभेवर जाण्यासाठी छगन भुजबळ उत्सुक आहेत अशी बातमी दैनिक सकाळने दिली. ओबीसीचा नेता केंद्रात असावा असा एक मत प्रवाह अजित पवार गटात असल्याचं बोललं जाते. भुजबळ हे राज्यात ओबीसीचं नेतृत्व करत आहेत, तसेच केंद्रातही करू शकतात अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. पण त्याचवेळी भुजबळ केंद्रात गेले तर राज्यातील ओबीसीचं नेतृत्व कमी होईल असा युक्तिवाद भुजबळ समर्थकांकडून केला जातोय. त्यावर उपाय म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ किंवा छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना मंत्रिमंडळात घ्यावे अशी मागणी भुजबळ समर्थकांकडून केली जाते. पण भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवायचं का, त्यांना राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून द्यायची का, असा सर्वात मोठा पेच अजित पवार यांच्या समोर असल्याचं बोललं जातंय. भुजबळ दिल्लीत गेले तर मुलाचा मार्ग मोकळा. छगन भुजबळ हे आता राष्ट्रीय पातळीवर ओबीसीचे नेते बनण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी याआधी देखील त्यासाठी प्रयत्न केले होते. पटना, दिल्ली अशा ठिकाणी ओबीसीचे मोठे मेळावे घेतले होते. मात्र या काळात त्यांचे शरद पवार यांच्याशी संबंध ताणले होते. आता मराठा आरक्षणाच्या निमित्ताने भुजबळ यांना ओबीसीचा आवाज दिल्लीत बुलंद करायचा आहे. सोबतच भुजबळ कुटुंबातील राजकीय वारसही निश्चित करायचा आहे. भुजबळ दिल्लीत गेल्यानंतर त्यांचा येवला विधानसभा मतदारसंघ त्यांचा मुलगा पंकज याच्याकडे येऊ शकतो. पंकज यांचा नांदगाव विधानसभा मतदारसंघ सध्या शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्याकडे आहे. त्यामुळे महायुतीत शिवसेनेची जागा राष्ट्रवादीकडे येणं अवघड आहे. मात्र भुजबळ दिल्लीत गेल्यानंतर पंकज यांचा मार्ग मोकळा होऊ शकतो. अजित पवारांचं रिमोट कंट्रोल चालणार का? त्यांचे पुतणे समीर हे सध्या मुंबई राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत. ते मुंबईतूनच विधानसभेसाठी प्रयत्नशील असल्याचं बोललं जातंय. भुजबळ खासदार झाल्यानंतर समीर किंवा पंकज यांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेऊन संधी द्यावी अशी त्यांच्या कुटुंबाची आशा आहे. भुजबळ यांची दिल्ली वारी त्यांच्यासाठी नवीन आकाश निर्माण करेलच, सोबतच कुटुंबातील पुढील राजकीय मार्गही सुकर होईल अशी समीकरणे भुजबळ यांनी आखली आहेत. पण अजित पवार यांच्यासमोर वेगळाच पेच आहे. भुजबळ राष्ट्रीय राजकारणात गेल्यानंतर अजित पवार यांचा रिमोट कंट्रोल त्यांच्यावर चालणार का? भुजबळ हे अजितदादापेक्षा मोठे होणार का? अशा प्रश्नांची उत्तरं जेव्हा अजितदादांना अनुकूल राहतील तेव्हा भुजबळ यांची दिल्ली वारी प्रत्यक्षात येईल असे म्हटले जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.